ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रोह्यात राष्ट्रवादीला धक्का, शिल्पा धोत्रे यांचा कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश. रोह्यात आज राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. रोहा नगराध्यक्षपद भूषवलेल्या आणि माजी सभापती असलेल्या शिल्पा अशोक धोत्रे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा देत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला.
रोहा शहरातील आयोजित कार्यक्रमात मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत त्यांचे भाजप शिवसेना महायुतीच्या सरकारातील अधिकृत स्वागत करण्यात आलं. या प्रवेशामुळे रोहा तालुक्यात शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढल्याचे राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. विशेष म्हणजे प्रवेश सोहळ्यात मंत्री भरत गोगावले यांनी रोहा नगराध्यक्षपदासाठी शिल्पा धोत्रे यांची उमेदवारी अधिकृतपणे जाहीर केली. त्यामुळे आगामी नगरपरिषद निवडणुकीत रोह्यातील राजकारण रंगतदार होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. शिल्पा धोत्रे यांनी पक्षप्रवेशानंतर बोलताना कार्यकर्त्यांकडून मिळालेल्या पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. स्थानिक विकास कामे, महिला सक्षमीकरण आणि रोह्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शिवसेनेच्या नेतृत्वासोबत काम करण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते.